नमस्कार. कालपासून आपण नवीन मोहीम राबवली. सभा घेतल्याच्या नंतर बांधवाशी चर्चा करता येत नाही म्हणून आम्ही प्रत्यक्ष जरा संवाद साधायचा ठरवलं. म्हणून काल धाराशिवपासून पश्चिम महाराष्ट्र सुरू केला आहे. आज आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये, उद्या सांगलीला आहे 7 तारखेला, 8ला मला वाटतं फलटण आहे, 9ला भोर पुणे जिल्ह्यातलं आणि 10 तारखेला अहिल्यानगर, असा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र. कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा पूर्ण घेतला आहे. तर मराठा समाजाशी चर्चा करून 29 ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे. आज नवीनच नारा आहे सोलापूर जिल्ह्यानं दिला आहे आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला की ज्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं. कारण असा लय अगोदर त्यांचं म्हणणं होतं, आम्हाला माहीत नाही, खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं म्हणलं. आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर खर्च पण कमी झाला, आपल्या लेकराबाळाचं कल्याण होतंय. तर ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालंय. पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिलेले लेकरं पण आपलेच आहेत, त्यांच्यासाठी नोंद निघाल्या माणसाने सुद्धा गाडी घेऊन जायचं, एक एक एका नोंदवाल्याने एक गाडी घेऊन जायचं. आणि दुसरा एक नारा आहे, एक घर एक गाडी, एक घर एक गाडी, हाही नारा सोलापूरनं ठरवला आहे. काय कौतुक करावं सोलापूर जिल्ह्याचं. हे सकाळी 10 वाजल्यापासून मी उभा आहे, आणखीनही गर्दी हटायला तयार नाही. आणि मीडियासमोर बोलणं बाबा सोपं नाही. मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती, तुफान फुल चिरफाड करीत असते. त्यामुळे खरं खरंच बोलावं लागतं. आणि मीडियाचे बांधव सकाळपासून बघतायत, तुमच्यापाशी खोटं नाही बोलतायत. फुल्ल गर्दी झाली, मला तर वाटलं ही सभाच झाली आता, कारण मी सकाळपासून उभा आहे. आता किती वाजलेत माहीत नाही मला, 12-1 वाजला असेल आता, 12:30-1 वाजलाय, म्हणजे 2.5 घंटे झाले लगातार बैठका सुरू आहेत. एक झाली की एक, एक झाली की एक, 9, 8-9 तर बैठक आत्तापर्यंत झाल्या असत्या. ती नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी, म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्याने फोर व्हीलर, आणि ज्याच्याकडं मोटरसायकल आहे त्याने मोटरसायकल, ज्याच्याकडे मोठी गाडी त्याने मोठी घ्यायची, आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल त्याने मोटरसायकल घ्यायची, ट्रॅक्टर असला तर ट्रॅक्टर घ्यायचं. म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया आहे. रिक्षा असला तर आपण आपला रिक्षा घ्यायचा, ट्रक असेल तर आपण आपली ट्रक घ्यायची, टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा, आपल्याकडे जे वाहन असेल, कॅन्टर असला तर कॅन्टर घ्यायचा. ही एकदम सोपी मोहीम आहे की एक घर एक गाडी. महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणानं आवाहन करतो, अंतिम लढाई, आरपारची लढाई, ऐतिहासिक विजय होणार आहे. भूतो ना भविष्य असं रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईत घुसणार आहेत असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही, तो 29 ऑगस्टला बघायला मिळणार आहे. तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा. सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका, प्रत्यक्ष या, प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हा. मुंबईतून 29 ऑगस्टला 2-3 दिवस कामं बुडा, लेकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. ही अंतिम लढाई आहे. एक घर एक गाडी, जे वाहन असेल ते फक्त दमाने चालवा, शांततेत जायचं, शांततेत यायचं. आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही. कुणी जाळपोळ दगडफेक करायचं नाही, गाड्या दमाने चालवायच्या. जर आपल्या शेजारी कुणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर धिंगाणा करून आणला, एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही मराठ्यांनी, एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही. कारण ते आपण केलेलं नाही, जो केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा, ते आपलं नाहीच. आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असलं, दगडफेक करत असलं तर तो आपला नाही, सरकारचा समजायचा, तो मराठ्याचा असू शकत नाही. मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही, असंही आज सोलापूरमध्ये ठरलं. कोणी जर धिंगाणा फेंगाणा केला, जागेवर बघायचं, पोलीस आले की ते येऊन तुपला धंदा बघ तिकडे, ती पलीकडे घेऊन जाय तिकडे, जेलात टाक नाही तर कुंकडे टाक, ते आमचे पोरं नाहीत. चांगली प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं. मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं आणि त्यांच्यासमोरही पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या, तेही हो म्हणले, धाराशिवले सुद्धा हो म्हणलेत. कारण मी 5000 टँकर घ्यायचं म्हणतोय, आता मी कुठून घेणार? समाजाने घेतले तर ते येणार, त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायच्यात. आणि डॉक्टर बांधवांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी या आंदोलनातला महत्त्वाचा घटक डॉक्टर आहे, डॉक्टरांनी पण यायचं आहे. मुंबईला आपले ॲम्ब्युलन्स घेऊन, आपले डॉक्टर घेऊन 4-4 5-5 डॉक्टर 1000च्या आसपास आपल्याला ॲम्ब्युलन्स पण लागणार आहे. आपण यावं ही सगळ्यांना विनंती आहे. आपल्याला ही लढाई जिंकायची, मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा. लोक गेल्यावर बंद नसतं पडत तर सुरू राहतं, बंद नाही पडत, सुरू राहतं. शोभा येते शहराला, मार्केटला शोभा येत असते. उलट माणसंच नाही गेल्या, नुसते डांबरीच राहिले त्याचं कुत्रीच हिंडते नुसतं. माणसं गेल्यावरती शहराला शोभा येते, शहर उठून दिसतं, गोंडस असं गोड चांगलं दिसतं सुंदरपैकी. माणसं सगळे येते तिथं, काळे बेंद्रे लाल पिवळे कसे बी येतात लांबून तिकडून ते पांढरे. आम्ही काय, आमचीच मुंबई, आम्हाला रोग आला काय जायला मुंबईत, कमून नाही येऊन द्यायचं. आम्ही काय वाईट करतो का? आमची मुंबई, आमचं राज्य आहे, न्यायासाठी तिथं चाललो, आमची राजधानी आहे. आम्ही फक्त न्यायासाठी चाललो, आम्हाला काय येऊन द्यायचं नाही का? आम्हाला बघायचं आहे मुंबई कशी असती, मंत्री कसा झोपवतो, कोणत्या गादीत असतो, कुठं काय करतोय काय नाही, बंगला कसा आहे, मंत्रालय कसलं आहे, तिथं रेल्वे कशा पळतात, विमान खालून पळतं वरून पळतं, आम्ही बघितलं नाही पाहिजे का बाबा? बघून ना आमची मुंबईतली किती सुधारणा झाली जगाच्या पाठीवर आमच्या मुंबईची. आम्ही बघितलं पाहिजे बिस्किट कसं निघतं, ते बैल कसा आहे ते दाला देऊ, ते काय याचं काय नु, हा ते मार्केटचं कोणत्या आम्ही बघून ना आमचे लेकरं बाळ खेळात मराठी बारी आली त्यांचं काम करू करू एकाच बार आपलं किती उच्च दर्जाचं शहर झालंय जगाच्या पाठीवरती, बघितलं पाहिजे, पोरांना बघायला न्याय देण्याची ती एक भूमी आहे, आम्ही न्याय घेणार आहेत मुंबईत जाऊन.
झालंय का पत्ता? विचारा विचारा एक मिनिट, ह्याने विचारलं.
साहेब, एक प्रश्न असा आहे की राजा मोरे.